वरण भाताचा कुकर लावून घेणार आहेत. इथे मी तांदूळ हे धुवून घेतलेले आहेत आणि ही डाळ घेतलेली आहे. तर ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता तुम्हाला अगदी पटकन कुकर लावायचा असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनिटं ही भिजत ठेवा, म्हणजे अगदी छान होईल. आता आपण हा वरण भाताचा कुकर परत आपण तडकासुद्धा देणार नाहीये, तर आपण तडकासुद्धा यामध्येच घालणार आहेत. आता यामध्येच मी हळद घालून घेते आणि थोडासा कांदा आणि थोडा टोमॅटोसुद्धा घालून घेत आहे. तर हा पहा, मी आलं, लसूण, जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता याचा सुद्धा तडका घालून घेतलेला आहे. तर तो सुद्धा मी यावर घालून घेणार आहे. म्हणजे यामध्ये आपला जो जास्तीचा वेळ परत जाणार आहे तडका द्यायला तो सुद्धा वाचणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून पहा. थोडी कोथिंबीर घालून घेते आणि थोडं मीठ सुद्धा घालते. मीठ थोडंच घालते म्हणजे आपण अगदी नंतर पुन्हा घालू शकतो. हे पहा, आता आपण कुकर लावून घेऊया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता ह्या वरणाचा कुकर मी खाली ठेवते आणि वर भाताचा कुकर ठेवते. तर आता कुकरला आपण ह्या 3 ते 3 शिट्ट्या घेऊया. हा आपला कुकरसुद्धा झालेला आहे. तर आपला भात झालेला आहे. आता वरण आपलं कसं झालं आहे ते पाहूया. तर हे पहा, आपलं वरणसुद्धा झालेलं आहे. आता यामध्ये किती आपल्याला दाटसर हवं त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आपला वरण भाताचा कुकरसुद्धा अगदी झटपट असा झालेला आहे.